नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. मान्सून यंदा पाच दिवस आधीच येण्याची शक्यता. अंदमानात मान्सूनच्या हालचालींना सुरुवात. जायकवाडी पाटबंधारे विभागाने केली विक्रमी पाणीपट्टी वसुली. वीस हजार लाडक्या बहिणीच्या साड्या पडून अंत्योदय कार्डधारक महिलांना साड्या वाटपाचा टक्का वाढेना. मराठवाड्यातील एकवीस प्रकल्प पडले कोरडे, एकशे एकोणसाठ प्रकल्पातील पाणीसाठा झोत्याखाली. विदर्भात दोन तीन दिवस पावसाचा अंदाज. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात उन्हाचा चटका वाढणार. दिल्लीकर चाखणार कोकणातील हापूसची चव. आंबा महोत्सवाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. नांदेडला रोहो अंतर्गत एकाहत्तर पॉईंट अठ्ठावीस लाख मनुष्यदिन रोजगार, अडीच पट उद्दिष्ट पूर्ण. राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे चौदाशे कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. खानदेशात उष्णतेने पशुधनही बेजार. सातपुडा पर्वतासह अन्य भागातही समस्या. कांदा काढणीत मजूर टंचाईची झळ. खानदेशात वादळात केळीसह अन्य पिकांची मोठी हानी. पुणे जिल्ह्यातील जुन्नर मुळशी परिसराला अवकाळी पावसाचा फटका. पीक विमा अनुदानाचा निधी खात्यातून वळती करू नका, रविकांत तुपकर. छत्रपती संभाजीनगर परिमंडळात महावितरणची तेरा लाख ग्राहकांना एस एम एस सेवा. लाडका शेतकरी योजना जाहीर, प्रत्येक शेतकऱ्याला सहा हजार रुपये देणार, देवेंद्र फडणवीसांकडून मोठी घोषणा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.